नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातम्या.
तो एकच पक्ष आणि एकच नेता, आमचा एकच मार्ग आहे. आम्हाला जर तुम्हाला खरं आणि फक्त आज आम्हाला जर कोणाला निवडायचं असेल आणि कोणाला जर मत द्यायचं असेल, कोणाच्या मागे जर उभं राहायचं असेल, तर ते फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकर. नकली नहीं, असली कहना चाहते हैं और दिल की बात आज सबसे कहना चाहते हैं. लहू का कतरा कतरा भीम नाम के लिए बहाना चाहते हैं और मरते दम तक हम बाला साहब के साथ रहना चाहते हैं, बाला साहब के साथ रहना चाहते हैं. अरे, उद्या ह्या ताईला माझं पोरग जरी भेटलं तरी ताई काय म्हणून माहिती, अंजली ताई नाही का, खूप चांगली गायिका आहे बिचारी, तिचा मुलगा हो, ये रे बाबू ये, तुला जीव घालतो मा, जेवण बिवण करून जा. फक्त एका भेटीच्यानं. अरे विचार करा तुम्ही, एका वडकीच्या भेटीला आम्ही जीव घालू शकतो तर बाबासाहेबांचे आमच्यावर असंख्य उपकार आहेत. बाबासाहेबांना आमच्या सात पिढ्या नरकातून चालल्या तर हरामखोर हो, तुम्हाला एखादा दुसरा चालते, मनुवादी चालते, आणि ज्या बापानं तुमचा उद्धार केला त्या बापाचा नातू काऊन चालत नाही रे भडवे हो तुम्हाला.
शिक्षितांच्या घराघरात खुशाली आली पाहिजे. क्रांतीची ठिणगी वादळ वारा प्याली पाहिजे. मनोज राजा ही दुनिया नमते भीमाच्या विचाराला, मग विचारानेच ही भीम जयंती साजरी झाली पाहिजे, साजरी झाली.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.